Update India TV, हर खबर सच्चाई.
आठ लाख चाळीस हजार रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे एकोणऐंशी मोबाईल जप्त करून मूळ मालकांना परत. इस्लामपूर पोलीस स्टेशनची कामगिरी. इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत गर्दीच्या ठिकाणाहून नागरिकांचे मोबाईल गहाळ झालेबाबत इस्लामपूर पोलीस ठाणेस मोबाईल गहाळ मालमत्ता नोंदी करण्यात आल्या होत्या. इस्लामपूर शहर हे सांगली जिल्ह्यातील व्यापाऱ्याचे दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांमधून दररोज नोकरी, शिक्षण तसेच बाजारामध्ये नागरिक येत असतात. त्यावेळी प्रवास, बाजारपेठ, बसस्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक आहे. पोलीस निरीक्षक संजय हारुगडे व त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा गहाळ झालेल्या मोबाईलबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून तसेच बाहेरच्या राज्यातून एकूण एकोणसाठ मोबाईल हँडसेट तब्बल आठ लाख सत्तर हजार रुपये किंमतीचे शोध घेऊन त्यांचे मूळ मालकांना परत केले आहेत. त्यामुळे मोबाईल परत मिळाल्यामुळे मोबाईल धारकांकडून इस्लामपूर पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केले जात आहे.